गंगापूर पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकानं चेन स्नॅचिंग आणि वाहन जाळपोळीच्या सहा गंभीर गुन्ह्यांमध्ये मागील एक वर्षांपासून फरार असलेल्या आरोपीस अटक करण्यात यश मिळवलंय. किशन संदीप परदेशी, वयवर्ष अठ्ठावीस, राहणार साई श्रद्धा रो हाऊस, गोपीनाथ मुंडे पाण्याच्या टाकीजवळ, ध्रुवनगर, नाशिक असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. दिनांक बावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी पहाटे दोन वाजून वीस मिनिटांनी शिवाजीनगर येथील जय शिवम बंगला परिसरामध्ये फिर्यादीच्या घरच्या कंपाऊंडमध्ये बेकायदेशीरपणे प्रवेश करून उभ्या असलेल्या महिंद्रा एक्स you सातशे क्रमांक एम एच पंधरा के सी एकोणनव्वद एकोणनव्वद आणि मॉरिस गॅरेज क्रमांक एम एच पंधरा जे टी बहात्तर सत्तावीस या दोन वाहनांना आग लावण्यात आलेली होती. तसेच फिर्यादीचे घर जाळण्याच्या उद्देशानं दरवाजा व खिडकीवर ज्वलनशील पदार्थ टाकून आग लावण्याचा प्रयत्न करण्यात आलेला होता. या प्रकरणी गंगापूर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सदर गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेत असताना पोलीस हवालदार गिरीश महाले आणि पोलीस अंमलदार प्रवीण केदारे यांना गोपनीय माहिती मिळाली की आरोपी किशन परदेशी हा बारदान फाटा येथून रिक्षाने निगळ पार्क परिसरात येणार आहे. माहितीची खात्री करून गुन्हे शोध पथकाने निगळ पार्क आणि सत्यम वाईन परिसरामध्ये सापळा रचला. मिळालेल्या माहितीनुसार आरोपी रिक्षातून खाली उतरल्यावर पोलीस पथकाने त्याला पकडण्याचा प्रयत्न केला असता त्याने पळ काढलाय. मात्र सापळा लावून बसलेले पोलीस अंमलदार गोरख साळुंके आणि तुळशीदास चौधरी यांनी त्यांचा पाठलाग करून शिताफीने ताब्यात घेतलाय. चौकशीत त्याने आपली ओळख किशन संदीप परदेशी अशी सांगितली आहे. अधिक तपासामध्ये आरोपी आणि त्याचे साथीदार अक्षय बोरकर व प्रशांत यादव यांनी नाशिक व पुणे जिल्ह्यामध्ये चेन स्नॅचिंग व वाहन जाळपोळीचे एकूण सहा गुन्हे केल्याचं निष्पन्न झालंय. यामध्ये सातपूर, गंगापूर तसेच पुणे जिल्ह्यातील चिखली आणि संत तुकाराम महाराज पोलीस ठाण्यातील गुन्ह्यांचा समावेश आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ एकचे श्रीमती मोनिका राऊत, सरकारवाडा विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त सुधाकर सुरडकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक तुषार देवरे, पोलीस उपनिरीक्षक भारत पाटील, पोलीस हवालदार गिरीश महाले, गोरख साळुंके, तुळशीदास चौधरी, प्रवीण केदारे, सुजित जाधव, भागवत थवील यांनी या कारवाईमध्ये सहभाग घेतलाय. तर पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शांताराम महाजन करत आहेत.